उमरगा शहरात माजी मंत्री बच्चू कडू यांचे स्वयंसहाय्यक असलेले सातलिंग स्वामी यांच्या स्वेच्छानिवृत्तीनिमित्त कार्यक्रमात बच्चू कडू यांची जोरदार फटकेबाजी. त्यांनी राज्यातील विविध विषयावर यावेळी भाष्य केले.
कुठं दुःख अडचणीत आहे, कुठं लोक अडचणीत आलेले आहे, कुठं गरीब लोक आहे, त्यांना खऱ्या अर्थानं काय पाहिजे आहे? मागितला भाव, आम्ही मागतोय शेतकरी भाव आणि देतोय खताले सबसिडी. म्हणजे पुन्हा कारखानदारी वाढवली. आम्ही मागितले होते भाव मागितले असताना काँग्रेसच्या पंच्याहत्तर वर्षाच्या अगोदर आम्ही शेतीवाले भाव मागत आहोत. शरद जोशीनं एका भिंतीवर लिहून लिहून ठेवलं होतं, भीक नको हवे घामाचे दाम. आम्हाला भिकाची गरज नाही, आम्हाला जर दाम भेटले तर आम्ही तुम्हाला भीक देऊ शकतो, एवढी ताकद माझ्या शेतकऱ्याच्या मनगटात आहे. ज्यांना अधिक मेहनत करायची, अधिक मजुरी आम्ही कष्ट करायचे, त्यांच्या हाताला पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये काय आलं? हा मी नाही, तुम्ही स्वतःला विचारा, आम्हाला काय भेटलं आहे? नऊशे रुपयाची शिफारस केल्यावर केंद्र सरकार काँग्रेसचं होतं आणि त्यांनी तेव्हा पाचशे रुपये भाव जाहीर केले. म्हणजे नऊशे रुपये क्विंटलची सोयाबीन केंद्र सरकारनं पाचशे रुपये भाव जाहीर करून दोनशे रुपये कमी केले, चारशे रुपये कमी केले. मग आता काय बदल झाला? आता सोयाबीनचे भाव सात हजाराची शिफारस केली. मी नीट ऐका का तुमच्या अंगावर तलवार कशी चालवल्या जातात, हे धोरण आहे आणि हे धोरण आपल्या बाजूनं कसे होत नाही त्याचं तुम्हाला गणित सांगतोय. किमान हुशार होऊन मत मारलं पाहिजे, की या हुशार होऊन चाललं पाहिजे. गरीब गरीब का राहतं आणि श्रीमंत श्रीमंत का होत आहे? मित्र लक्षात घ्या का सात हजार रुपये क्विंटल भावाची शिफारस राज्य सरकारनं केली. तुमच्याकडे सोयाबीन बऱ्यापैकी होतं, पाऊस लेट आला, दादानं सांगितलं का लेट आला का आम्ही सोयाबीनवर जातो. आता सोयाबीन सात हजार रुपये क्विंटलचे भाव जर जाहीर केले असणार, म्हणजे शिफारस केली राज्य सरकारनं, मी नाही केली, राज्य करणं सरकारनं केली, ते काय नफ्यानं केली माहित आहे?
पंधरा टक्के नफा धरून केली. किती टक्के? पन्नास टक्के नफा धरून म्हटलं का? शंभर टक्के नफा धरून म्हटलं का? बिलकुल नाही. कमीत कमी नफा पंधरा टक्के. पंधरा टक्के नफा घ्यायचा असेल तर सोयाबीन शेतकऱ्याच्या सोयाबीनला सात हजार रुपये भाव भेटले पाहिजे. किती? सात हजार. आता गफलत पहा कशी आहे. मी नेहमीच सांगतोय, मी सभागृहामध्ये सुद्धा हे मोठ्या पोट तिरकीनं बोलत असतोय, कारण मला बाप शेतकरी आहे, माझा बाप नेता नहीं है. वो कौन से धर्म का है मुझे पता नहीं है, लेकिन उसका धर्म किसानी है. माझ्या बापानं जे मेहनत केली, रक्त सांडवलं, नव्हे तर भर उन्हात कष्ट करून त्यानं जो नांगर जमिनीत फिरवला, एक एक दाणा पिकवण्याचे जे काही श्रम आणि कष्ट घेतले त्याचा हिशोब विचारतोय मी सरकारला, काँग्रेसवाल्याला विचारतोय आणि भाजपवाल्यांना पण विचारतोय. तुम अगर हिंदू की बात करते हो तो किसान हिंदू में नहीं आता क्या? भाजपा वालों, किसान हिंदू में नहीं आता? वो भगवान महादेव की पूजा नहीं करता, प्रभु रामचंद्र की पूजा नहीं करता है वो. अरे वो भी हिंदू है ना. इधर हिंदू किसान की कत्ल करने की और राम मंदिर बनाने की बात करते होंगे तो ये सबसे बड़ा अधर्म हो सकता है. जो रावण ने किया नहीं, अफजल खान ने किया नहीं, वो अगर आप करना चाहते हैं तो ये मत समझो बच्चू कडू अगर जिंदा है, ये ये मत समझो. मित्रों, सात हजार म्हणजे पंधरा टक्के न आता दोन का तीन वाजत आहे, अजून एक पुढचा कार्यक्रम आपल्याकडे आहे. आशीर्वादानं हा कार्यक्रम इथं समोर चालू आहे. आमचे ज्यांनी आताच मागच्या वेळेस अति कमी मतानं ज्यांचा पराजय झाला ते स्वामीजीच्या, आमच्या सतलिंग स्वामीच्या बाजूनच बसले आहे, याचा अर्थ त्यांचाही पाठिंबा आहेच. आणि आज सातलिंग स्वामी निवृत्त होत आहे, म्हणजेच एका सेवेतून ते आता सरकारी नोकरी म्हणून नाही तर खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. सर्व दिव्यांग बांधव, त्यांच्या सहपत्नी. निवडणूक लढणं म्हणजे काही फार मोठी गोष्ट नाही आहे. निवडणूक तर कोणी लढतं, किंवा एखादा कर्मचारी जातीचे प्रश्न मिटणार आहे, मजुराच्या प्रश्नामध्ये सगळ्याच जातीचे प्रश्न मिटणार आहे. एका जातीचा शेतकरी आहे, एकाच जातीचा मजूर आहे, असं काही आहे का हो? आम्हाला माहित आहे त्या सामान्य माणसाचा आवाज त्या सभागृहामध्ये अधिक तुमच्यासारख्या स्वामी माणसांना पाठवून जर अजून मजबूत केला तर मित्र, इथं कुठल्याही दिव्यांगावर, कुठल्याही शेतकऱ्यावर, मजुरावर अन्याय होणार नाही. एखादा ठाणेदार एखाद्या आपला महिलाकडून जर पैसे घेऊन कारवाई करत असेल तर हात तोडण्याची सजा झाली पाहिजे. या भूमिकेच्या फक्त निलंबन नाही, गुड गव्हर्नन्स. मंत्रालयातले सात मजले चांगले करा, सात मजले. जिथं बारा मंत्री, पंधरा ते वीस मंत्री बसतात त्याच मंत्रालयात गडबड है, वही गडबड है. जहां हमारा मुख्यमंत्री बैठता है, जहां हमारा मुख्य सचिव बैठता है, वही तो गड़बड़ है. तो कलेक्टर ऑफिस में क्या गड़बड़ हो? ते सात मजले सुधारले ना भाऊ, खालचे तर झोपून जाईल, झोपून जाणार. अरे ज्याला पगार भेटते त्यांना सामान्य माणसाच्या खिशात हात घालायचा, त्या तलाट्यानं असं म्हणायचं का नाही आता पंधराशे रुपये दे म्हणून अर्ज समोर जात. हे देशात का घडतं? कारण जात पात धर्म पंथ यावर आधारित पक्ष आहे. धार्मिक बळ, जातीचं बळ, निळा हिरवा पिवळा भगवा, ये नहीं चलेगा. कामाचा झेंडा, झेंडा कोणत्या रंगाचा आहे त्याच्यापेक्षा अजेंडा महत्वाचा आहे. आणि अजेंडा जर साफसुथरा असला तर मित्र त्या सामान्य माणसाचा आवाज ऐकणार कोणी नाही हो. एका तासाला सत्तर फोन येते मला, सत्तर एका तासाला. बारा तास जर फोन चालू ठेवला तर सातशे ते सत्तर म्हणजे किमान हजार फोन उचलतो बच्चू भाऊ. त्या भागातला, तुमच्या भागातला असेल कोणी असेल, बच्चू भाऊ पगार सुरू झाला नाही, बच्चू भाऊ माझं घरकुल मंजूर झालं नाही, बच्चू भाऊ मी तलाठ्याने गेलो त्यांना अर्जच भरून घेतला नाही. लहान लहान गोष्टी. यांचा आवाज ऐकणार कोण आहे? कोण ऐकणार यांचा आवाज? तुम्हाला मस्जिदच्या भोंग्याची फिकर पडली, तुम्हाला मंदिराच्या भोंग्याची फिकर पडली, तुम्हाला बौद्ध वीराच्या भोंग्याची फिकर पडली. अरे ज्याच्यासाठी भोंगा वाजवतोय त्याची फिकर कोण करणार? जिसके लिए हम ये बजाते हो तो उसका क्या है? या सामान्य माणसाच्या हाल अपेष्टा दिवसांदिवस वाढत चालल्या. आणि म्हणून स्वामीसारखा एक कार्यकर्ता उद्या तयार होत असेल तर मित्र, आम्ही पाहतोय ही ताकद, या विचाराची ताकद वाढवायची आहे. आम्ही तुम्हाला आम्ही एक लक्षात घ्या, आम्ही जेव्हा उभं राहतोय, बच्चू कडून वीस वर्षामध्ये जी प्रामाणिकता दाखवली आहे, ज्या पद्धतीनं सामान्य माणसाबद्दल एकनिष्ठा दाखवली आहे, आम्ही सत्तांतर केलं असेल पण सामान्य माणूस नाही सोडला आम्ही आमच्या अजेंड्यामध्ये. आमच्या अजेंड्यात सामान्य माणूस होता. आम्ही गेलो असणार पण दिव्यांग मंत्रालय घेऊन येणारा देशातला पहिला आमदार बच्चू कडू आहे हे विसरता कामा नये. ज्याला पाय नाही, हात नाही, डोळे नाही, ऐकायला येत नाही, याचा आवाज बुलंद करण्याचं काम केलं. प्रचंड कष्ट घेतले आम्ही, प्रचंड मेहनत घेतली आम्ही, काही कमी ठेवलं नाही. जिथं येईल त्या त्या पद्धतीनं आम्ही समोर गेलो. तलवार असेल तर तलवार घेऊ, रक्तदान करणारा असेल तर रक्तदान करू, जशी परिस्थिती असेल तशा परिस्थितीने समोर गेलोय. माझ्या ठिकाणी मी जर धर्म म्हणून समोर आलो असतो, मी कुठल्याही धर्माची भाषा बोललो असतो, तर कदाचित माझेच पंचवीस आमदार राहिले असते. पण आम्ही हक्काची लढाई लढत बसलो, हक्काची लढाई. आमचा किती केले नाही लक्षात आलं? राज्य शिफारस करतय सात हजार भावाची आणि मोदीजी जाहीर करत भाव पाच हजार. आमचा खासदार बोलत नाही, आमचे आमदार बोलत नाही. काऊन बोलत नाही? का बोलत नाही? तिकीट नाही समजलं? अरे नाही समजलं का? का बोलत नाही? तिकीट घ्यावं लागतं. त्याची तिकीट घेतल्याशिवाय ना कोणी विधानसभेत जात, ना कोणी खासदार होत. सबसे भली चूप भली. तिकीट घ्यायचं आहे, मला दिल्लीला जावं लागेल, मला मुंबईला जावं लागेल, मला मातोश्रीवर जावं लागेल, मला तिकडे कुठं अधिक कुठल्या तरी नेत्याच्या घरी जावं लागेल, नमाज पडावं लागेल, प्रार्थना करावं लागेल, नाक घासावं लागणार आणि मग मला तिकीट भेटत. तशी तिकीट भेटते का? अरे भेटते का? मग तिकीट जर दिल्ली आणि मुंबईहून भेटत असेल तर मी तुमच्याबद्दल काही बोलू का? कधी बोलणार तुमची भाषा? मैं आपकी भाषा नहीं बोलूंगा, मैं वो नेताओं की भाषा बोलूंगा. किसकी भाषा बोलूंगा? नेताओं की. क्योंकि टिकट कहां से मिल रही है? दिल्ली और मुंबई से. तू किस गली की खसखस हो यार, तुम्हारे काही महत्व आहे का बे बाप हो?
अरे सात हजार रुपये भाव जर राज्याने शिफारस केली असेल आणि केंद्र जर पाच हजार रुपये भाव देत असेल तर एका क्विंटल मागे दोन हजाराचं नुकसान आहे. एका एकरात जर दहा क्विंटल सोयाबीन झालं तर एका शेतकऱ्याचे वीस हजार रुपयाचं नुकसान. पाच एकर शेती असेल तर पाच वर्षात एका वर्षात हे सुद्धा पंच्याहत्तरव्या वर्षामध्ये पूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिना लिहिताना अन्न वस्त्र निवारा, अन्न वस्त्र आणि निवारा, संविधान मधला हा सगळ्यात जसं पसायदान आहे ना ज्ञानेश्वरीचं, तसं हे पसायदान आहे घटनेतलं अन्न वस्त्र. अन्न म्हणजे उपाशी कोणी वरता राहता कामा नये, वस्त्र म्हणजे बगर वस्त्र कोणी राहता कामा नये, आणि बगर निवाऱ्याचा राहता. तीन शब्द पूर्ण नाही झाले देशात. सत्ता पलटल्या, पार्टी बदलल्या, माणसं बदलले, लेकिन ढांचा वही है, वो नहीं बदल सकते. इनकी कोई ताकत नहीं, इनकी कोई औकात नहीं है, ये इनको बदल बदल नहीं. बजेटमध्ये सहा लाख कोटीचं बजेट आहे, राज्याचं बजेट सहा लाख कोटीचं आहे. मग इथल्या मजुराच्या वाट्याला त्या बजेटमधून किती भेटतं? ज्याचं घर बांधायचं आहे त्याच्या वाट्याला किती येतं? जो शेतीमध्ये काम करतोय, तो कंत्राटी म्हणून काम करतोय, तो मजूर म्हणून काम करतोय, कष्ट करणाऱ्याच्या बाजूला हे बजेट किती झुकतंय याचा हिशोब आम्ही कधीच आमदाराला विचारला नाही. आमदारांना यावं गावात एक रस्ता टाकून द्यावा कॉन्क्रीटचा आणि एक जातीचं सभागृह बांधून द्यावं, मत भेटल्याशिवाय राहत. आम्ही त्याला सांगतो तू काही मिस्त्रीची अवलाद नाही, नाही रस्ता दिला तरी चालत, सोयाबीनच्या भावाचं सांग, आमच्या त्याच्या बाबतीत तू सांग, आम्ही रस्ता बांधून टाकू. ही हिंमत मतदारामध्ये नाही आहे. तुमच्या डोक्यात काच घातली आहे, तुम्हाला व्यवस्थित फिरवण्याचं काम करताय. तुमच्या आमच्या गरीबाच्या डोक्यात कहीं मंदिर तो कहीं मस्जिद की बात घुसड़ दी है. मस्जिद वाले होंगे तो उनको उस तरह से और मंदिर वाले होंगे तो उनको उसी से ज्यादा. फिर तुम्हारे कष्ट की बात कभी नहीं आना चाहिए. कधी तुमच्या बापाच्या कष्टाचा विचार कधीच मांडला नाही गेला पाहिजे. तुमच्या डोक्यात धर्म टाकला गेला.